दरवाजा उघडू नकोस, अर्धी रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आजचा अनुभव आपल्याला आपल्याच एका सबस्क्रायबर आकाश यांनी सांगितला आहे. या गोष्टीचं नाव आहे पोलिस चौकी. साधारणतः 30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. ही story मला माझ्या काकांनी सांगितली होती. त्यावेळी माझे काका CBD Belapur येथे पोलीस क्वार्टर्समध्ये राहत होते. माझे काका पोलीस दलात असल्याने त्यांना केव्हाही प्रसंगवेळी ड्युटीवर जावं लागायचं. एक दिवशी रात्री त्यांना वायरलेसवर संदेश आला की एका ठिकाणी मर्डर झाला आहे, पंचनाम्यासाठी जावे लागेल आणि सकाळपर्यंत बॉडी सांभाळावी लागेल. ते सोबत एक पोलीस शिपाईला घेऊन घटनास्थळी पोहोचले तर एक माणूस जंगलात मरून पडला होता. त्याच्या चेहऱ्यावर असंख्य ओरबडलेल्या खुणा होत्या. ते काम कोणा माणसाचे वाटत नव्हते. त्यावेळी लगेच गाड्या माणसं उपलब्ध होत नसायची आणि मोबाईल पण नव्हते. रात्र खूप झाल्याने आणि जंगल असल्याने बॉडीच्या रक्षणाकरिता त्यांना तिकडेच थांबावे लागले. त्या जंगलाबद्दल त्यांनी खूप भयकथा ऐकल्या होत्या, पण त्यांना नाईलाज होता. रात्री अचानक त्यांना वायरलेसवर संदेश आला की त्यांच्याबरोबर असलेल्या पोलिसांच्या वडिलांची तब्येत बिघडल्यामुळे त्याला घरी बोलावले. त्यांनी ठरवलं की जंगलाजवळील चेकपोस्टमध्ये आपण बॉडी ठेवू. चेकपोस्टवर रात्री 8 नंतर कोणी थांबत नसायचं, पण जंगलात थांबण्याऐवजी तिथे सुरक्षा असते. त्यामुळे त्यांनी पंचनामा करून बॉडी तिथे नेली. तो दुसरा पोलीस काकांची स्कूटर घेऊन लवकरच येतो असं म्हणून निघून गेला. माझे काका आणि ती बॉडी असे दोघेही त्या भयानक जागेत उरले होते. माझ्या काकांचा रात्री अचानक डोळा लागला होता. तोच कसल्या तरी आवाजाने त्यांना जाग आली. त्यांनी आजूबाजूला पाहिलं तर त्यांना अंधारात दोन लाल अंगारासारखे चमकताना दिसले. त्यांनी घाबरून बॅटरी पाडून पाहिली आणि पाहतात तर काय, तो मेलेला माणूस उठून बसला होता आणि काकांकडे भेदक नजरेने पाहत होता. ते पाहून काका खूप घाबरले. तेव्हा तो दात हिचकावून म्हणाला की बरा सापडलास. पण तो आवाज काकांना ओळखीचा वाटत होता. तेव्हा त्यांना आठवले की काही दिवसापूर्वी त्यांनी केलेल्या एन्काउंटरमधील हा एक आरोपी आहे, हा त्याचाच आवाज आहे. त्यांची बंदूक चाच पडली, पण ती मिळाली नाही. काका खूप घाबरले होते, पण हे असं कसं काय झालं हेच त्यांना कळत नव्हतं. आता इथून पळायचं तरी कसं हा त्यांना प्रश्न पडला होता. ते पटकनी रूमच्या बाहेर आले आणि दरवाजाला आतून कडी घातली तर दरवाजाच्या आतून धप धप असे आवाज येत राहिले. जीव मुठीत धरून काका बाहेर पहारा देत देवाचा धावा करत होते. सकाळी उजाडता उजाडता तो पोलीस परत आला.
तोंडावर पाणी मारताच त्यांना शुद्ध आली. तो पोलीस म्हणाला की त्यांच्या वडिलांना काहीच झाले नव्हते, कोणीतरी मस्ती केली होती. नंतर त्यांनी दरवाजा उघडून पाहिलं तर तिथे बॉडी नव्हती. त्या दोघांना आश्चर्य वाटलं. त्यांनी कंट्रोल रूमला कळवले तर त्यांना अजूनच आश्चर्याचा धक्का बसला की तिथून असा संदेश आला की अशा कुठल्याही प्रकारचा मर्डरचा संदेश त्यांनी कुठेही प्रसारित केला नव्हता.
मंडळी.